आमच्या बीड जिल्ह्याचं झालंय आणि आता पालकमंत्री हे अजितदादा आमचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्र्यांनी अजून मला वाटतं एक वेळा आलेत, मला वाटतं एक वेळा आलेत, आणखी पुढच्या वेळेस आल्याच्या नंतर त्यांना आमची विनंती राहणार आहे की बीड जिल्ह्यामधले पंच्याऐंशी पंधरा नव्वद दहा अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांना पैसा मोठ्या प्रमाणावरती लागणार आहे आणि हा पैसा बावीसशे पाच रुपये कोटी रुपये हा पैसा कमी पडणार आहे. आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की हे राज्य सरकारने भरत शेठ गोगावले साहेब यांनी, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी केंद्र सरकारकडे जाऊन चव्हाण साहेब, शिवराज सिंग चव्हाण साहेब या खात्याचे मंत्री आहेत, तर मनरेगामधल्या शेत तलाव, विहीर, गायगोठा आणि <clears throat> त्याच्या गायगोठा आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचे ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत ह्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे टाकून केल्या पाहिजे. त्याच्यामुळं काय होतंय की डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती न टाकल्यामुळं रोजगार सेवक त्याला अडवतोय, गावचा सरपंच अडवतोय, पीटीओ, केटीओ, डीटीओ आणि मग बीडीओ एवढ्या याच्यातनं जाताना आणि काही लोक ज्यांच्या नावावरती पैसे पडले ते म्हणतात मोदींचे पैसे आले, आम्हाला तुमचे पैसे देण्याची आवश्यकता नाही, म्हणून तसाही शेतकऱ्याला अडचणी येत आहेत.
तरी पाहिजे ना, हे घेऊन त्यांना घे, हे घेऊन त्यांना घे.
म्हणून शेतकऱ्याच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट बेनिफिट प्रमाणे डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावावर पडावा. <clears throat> पाच लाखाची विहीर देतो अध्यक्ष महोदय, आपण पाच लाखाचा शेत तलाव देतो, फळबाग वेगवेगळी प्रकारची देतो, म्हणून शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जावे अशा प्रकारची मागणी करतो आणि या जो अर्थसंकल्प मांडलाय त्याला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मंत्री महोदय, अध्यक्षांनी वेळ सहा वाजेपर्यंत ठेवलेली आहे. अध्यक्षांनी वेळ सहा वाजेपर्यंत ठेवले. सदस्य साधारणतः पंचवीस आहेत दादा. सर्वच जण हातवर कर. आपण ठरवा, आपण ठरवा तसं वेळ द्यायला मग काय होतं, नाराज होतात की एवढाच वेळ आम्हाला दिला. साडेसहा करू, मग साडेसहा केलं तर दादा चार मिनिटं वगैरे मिळतात. रात्री दादा सव्वा बारा पर्यंत चालवलं होतं सभागृह. साडेसहा ठेवलं तर सर्व सदस्यांना सांगतो पाच मिनिटाच्या वर बोलता नाही.
मी वित्त नियोजन खात्याचा मंत्री आहे, अर्थसंकल्प मी सादर केलेला आहे, माझी बसायची तयारी आहे, परंतु लवकर जरा घ्या, सहाच्या ऐवजी साडेसहा घ्या, माझी सातला मिटिंग आहे, पावणे सात पर्यंत घ्या.